का पुष्कर हा जो काही शेलार आहे, भिंगारमध्ये किराणा ब- दुकानामध्ये किराणा खरेदी केला आणि खरेदी केल्यानंतर तो स्वतःच्या घरी चालत असताना चार पाच सहा मुस्लिम समाजाचे पोरं आले आणि त्यांच्या हातामध्ये काहींच्या रॉड होते का तलवारी होत्या आणि मग त्या तलवारीने तिने डोक्यामध्ये घातल्या, तलवारीने मार लागला आणि पायावर तिने रॉडनी मारून पाय फ्रॅक्चर केलेत. प्रत्यक्ष आता आम्ही सिव्हिलमध्ये आणलं आहे. सिव्हिलमध्ये आणल्यानंतर त्या डॉक्टरकडून आता टाके टाकलेत. आता आम्ही मॅक्स केअरला त्यांना घेऊन चाललो आणि मॅक्स केअरला गेल्यानंतर त्याचा एम आर I केला पाहिजे आणि एम आर आयमध्ये काय निघतंय काय नाही, मग त्याच्यानंतरचा पुढचा निर्णय आपण ठरवू. परंतु जर कदाचित मला असं वाटतं का ह्या मुस्लिम समाजाला जर एवढी मस्ती जर आली असेल तर आता भूमिका शेवटी कायदासुद्धा आम्हाला हातात घ्यावा लागेल आणि कायदा हातात घेऊन मग आता आम्हाला त्या पद्धतीनेच भूमिका बजावण्याचं काम करावं लागेल. आत्तापर्यंत आपण केलं, मागच्या वेळेला किरकोळ घटना एकमेकाचा त्यांचा वाद झाला होता, परंतु त्या रागापोटी आणि त्या दुश्मनपोटी जर कदाचित ह्या आठ दहा लोक जर येऊन एकट्या व्यक्तीला जर मारहाण करत असेल तर मला असं वाटतं आता हिंदू लोक मात्र कुठल्याच प्रकारचे गप्प बसण्याचं काही कारण नाही. आणि आता फक्त देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi साहेब हे उद्या नगरमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराला येऊ राहिलेत, म्हणून थोडीशी का आम्ही आज शांततेची भूमिका घेतोय. आणि पोलीस खात्याने जर कदाचित तुम्हाला सांगतो का कायदेशीर जे काही कलमं लागतील ते लावले नाही आणि लगेचच तातडीने जर कदाचित अटक जर करण्याचं काम जर झालं नाही तर मग त्याचा मात्र उद्रेक नुसता नागरदेवळा गावापुरताच नाही परंतु जिल्ह्यामध्ये त्याचा उद्रेक होईल आणि मग त्याचे परिणाम काय होतील ते मला असं वाटतं कदाचित पोलीस खात्याला सुद्धा भोगण्याचं काम करावं लागेल. तर पोलीस खात्याला आमची एकच विनंती का तातडीने ज्या ज्या लोका मुलांनी ते हल्ला केला आहे आणि हल्ला करून जे काय पुष्करला मारहाण केली, ताबडतोब जर कदाचित त्यांना अटक केली नाही, कारवाई झाली नाही तर मग आम्हाला सुद्धा आमची भूमिका मला असं वाटतं बजावण्याचं काम केलं पाहिजे. आणि आता जर कदाचित आमच्या शेपटोवर जर पाय देण्याचा प्रयत्न त्यांनी केला तर मला असं वाटतं एवढी गोष्ट काही सोपी नाही आणि मग आता त्याच पद्धतीने कदाचित आम्हाला सुद्धा ही भूमिका घ्यावं लागणार. मागच्या वेळेला जी घटना घडली आम्ही पुढाकार घेतला, पुढाकार घेऊन शांततेमध्ये त्या ठिकाणी आता ही शांतता राहावा म्हणून आम्ही सगळ्या तरुण आमच्या हिंदूच्या मुलांना आव्हान केलं आणि मग त्याचा गैरफायदा जर ते घेत असेल आणि त्यांना असं वाटत असेल तर आम्ही काही करू, परंतु जर कदाचित त्यांनी ही भूमिका जर उच्च घेतली तर मग आम्ही सुद्धा ती भूमिका घेऊन त्याचे दुष्परिणाम काय होतील उद्या मोदीची सभा साहेबाची सभा संपल्यानंतर मग आता तिची आमची भूमिका काय असेल आम्ही आमच्या पद्धतीने घेऊ.